नमस्कार मित्रांनो, तर आज आपण देऊळगाव राजामध्ये आलो आहे. तिथे आपण आई भवानीचं सोंग ही परंपरा चालते, तर त्याबद्दल थोडी माहिती घेणार आहे. आपल्यासोबत एक भैया आहेत, त्यासोबत आपण माहिती घेणार आहे. तर भैया, तुमचं नाव सांगा आधी आणि ही परंपरा कशी चालू झाली याबद्दल थोडी माहिती सांगा.
मी सूरज संजय खांडेभराड, राहणार इथलाच देऊळगाव राजा. परंपरा ही तसं म्हणलं तर 350 वर्षापासूनची परंपरा आहे. यामागे एक म्हणजे बरेचसे आमचे आजी आजोबा पूर्व सांगतात त्या हिशोबानं 300-350 वर्षापासूनची परंपरा आहे. ती परंपरा अशी चालत आली की आई भवानीचे सोंग म्हणजे ही एक चतुशृंगी माता मंदिर, त्या देवीचे नवस करून हे सोंग निघते. मग हे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पहिलं सोंग काढण्यात येतं. ते दोन मंडळ आहेत गावात, एक कलगीवाले प्रसादिक मंडळ आणि एक तुरेवाले प्रसादिक मंडळ. ह्या दोन्ही मंडळांचे एक मंडळ सुरुवात करते आणि एक मंडळ शेवटचं जे मोठं सोंग असतं ते आयोजन करतात. तर हे पाडव्याचं जे सोंग आहे, हे सोंग कलगीवाले प्रसादिक मंडळ यांच्याकडून आयोजन होतं. यामागे त्याची उपासना असते. जो माणूस हे सोंग घेतो किंवा धारण करतो देवीचं रूप, ते रूप धारण करण्याच्या आधी उपासना असते. तर मग ते त्यांच्या याच्यावर असते की एक 9 दिवसाचं म्हणा किंवा एका दिवशी असं. त्याच्यानंतर उपासना झाली, सकाळी अभिषेक करावा लागतो देवीचा पूर्णपणे. अभिषेक झाला, पंचामृत वगैरे. मग त्यानंतर गावात दवंडी म्हणून एक भोप्या म्हणून मिरवण्यात येतो की आज रात्री आईचं सोंग घेऊन आई स्वतः नृत्य करत करत देवीच्या दर्शनासाठी देवीच्या मंदिरात येते. तिथं ओटी वगैरे भरल्या जाते.
आणि हे जे आपण आईचं सोंग करता तुम्ही, तुम्हाला अनुभव आहे आईचं सोंग केलेलं, तर तुम्ही म्हणजे हे कसा अनुभव असतो, म्हणजे कशी सुरुवात होते, ते कसं बनता तुम्ही, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
अनुभव म्हणलं तर असं सांगण्यात येईल की सोंग घेण्यापूर्वी सकाळचा अभिषेक झाला, त्यानंतर दुपारून भोप्या मिरवल्या गेला. त्यानंतर एक साधारणतः 7 वाजेच्या सुमारास सोंग अंगावर चढवण्यास चालू होते. त्याला सजवणं म्हणतात.
मग त्या जो व्यक्ती सोंग घेतो, खोक्याचा वाघ म्हणजे एक कागदी वाहक असतो, तो घातला जातो त्यांना शरीरात आणि वर एक टोप असतो सजवलेला, त्याच्यावर शृंगार असतो आईचा, गळ्यात शृंगार असतो. आणि हे सर्व करून हलगीच्या तालासुरात सोंग बाहेर काढण्यात येते आणि मग त्यांच्या अंगात एक देवीचा संचारच म्हणाव, कारण ती स्वतःही एक देवीचं रूप म्हणून येतात ना, तर मग असं ते येते.
तर हे चतुर्शिंगी मातेचं मंदिर हेच आहे.
हो, हेच आहे.
तर या मंदिराचा तुम्ही म्हणले नवस, तर ती नवसाची म्हणजे कशी परंपरा असते की नवस इथून आपण सुरुवात करायची का इथून, म्हणजे इथून आपण सुरुवात करू शकतो?
हां, आता कसं आहे तुम्हाला सांगतो. आता जे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पहिलं सोंग निघतं देवीचं, आईचं सोंग निघतं. ते आईचं सोंग म्हणजे प्रत्येकाच्या दारात जाऊन दर्शन देतं असं म्हणता येईल त्याला. मग प्रत्येक जण कसं आपापल्या हिशोबाने नवस करतात की मला हे प्राप्त झालं तर मी आई भवानीचे 2 वर्ष सोंग घेईल, किंवा हे झालं तर मी 5 वर्ष सोंग घेईल. मग असं हे सोंग पाडव्याच्या दिवशीपासून चालू होते. मग ते जे नवस पूर्ण होतात, मग दुसऱ्या वर्षीपासून काय होते, हा पूर्ण महिनाभर हे सोंग चालतात. मग पहिल्या दिवशीचा पाडव्याचं सोंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे सोंग असतात हे नवसावाल्यांचे सोंग असतात. हा, म्हणजे ज्यांचा नवस पूर्ण होतो तो आईचं रूप घेतो आणि आईला ते नवस फेडण्यासाठी इथे येऊन प्रार्थना करतो.
ओके.
हा,
तर हे आपण म्हणलं की सोंग घेतो, तर याची म्हणजे आपण ही जी यात्रा आहे तर ही कुठून कुठपर्यंत असते आपल्या देऊळगाव राजामध्ये?
बरोबर. आता हे कसं आहे माहिती आहे का, हे एक वहिवाटप्रमाणे असते. हे आता प्रत्येक मार्ग जर सांगायचा म्हणलं तर खूप हे होऊन जाईल, पण याची वहिवाट एक सरळ सरळ जे सोंग जे निघतं ते घरापासून निघलं की आपल्या बालाजी महाराजांना तिथे दर्शन करून ते ह्या चतुर्शृंगी मातेच्या मंदिराजवळ येतात.
बर.